गोकुळाष्टमी हा सण भारतामध्ये खूप आनंदाने साजरा केला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता, त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये त्यांच्या जन्मदिवशी dahihandi चा कार्यक्रम साजरा केला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्णाला विविध नावांनी बोलवले जाते, जसे की गोविंद, बाळगोपाळ, कान्हा, केशव ही सर्व श्रीकृष्णांची प्रसिद्ध नावे आहेत. गोकुळाष्टमी ही हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या आठव्या दिवसापासून प्रत्येक वर्षी साजरी केली जाते. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार सृष्टीचे पालन करता म्हणणारे श्रीहरी विष्णूचे अठरावे अवतार प्रभू श्रीकृष्ण आहेत आणि कृष्णाच्या जन्मदिवशी गोकुळाष्टमी साजरी केली जाते. श्रीकृष्ण भूतलावर एक साधारण माणसाचा जन्म धर्माचे रक्षण करण्यासाठी घेतला होता. गोकुळाष्टमी भारतामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने श्रीकृष्णाचे पूजन करून केली जाते. कृष्णाच्या मूर्तीला दही दुधाचा अभिषेक घातला जातो. श्रीकृष्णाचा जन्म श्रावण महिन्यात वैद्य अष्टमीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत झाला, म्हणून त्या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्याची प्रथा आहे. अष्टमीच्या दिवशी काही लोक व्रत करतात. या दिवशी एकभुक्त राहून पांढऱ्या तिळाचा कल्प अंगाला लावून स्नान करतात. व्रताचा संकल्प करून देवघर फुलांनी सुशोभित करतात. कृष्णाच्या मूर्तीची स्थापना करतात. सप्तमीच्या मध्यरात्री सुदीरभूत होऊन संकल्प करून कृष्णाची पूजा करतात. अष्टमीच्या दिवशी देवाला फराळ नैवेद्य दाखवतात. गोपाल म्हणजे कायद्याचे पालन करणाऱ्या कृष्णाच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने काल्याचा प्रसाद केला जातो. काला म्हणजे एकत्र मिळवणे. पोहे, ज्वारीच्या लाह्या, लिंबू व आंब्याचं लोणचं, दही, भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी इत्यादी सर्व एकत्र करून केलेला खाद्यपदार्थ कृष्णाला अतिशय प्रिय होता. श्रीकृष्ण आणि त्याचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर काला तयार करून वाटून खात असत. कोकणात व महाराष्ट्रात या उत्सवानिमित्त दहीकाला होतो. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीच्या दिवशी मध्यरात्री मथुरा नगरीमध्ये श्रीकृष्ण भगवान यांनी पृथ्वीवर जन्म घेतला. त्यावेळेस मथुरेमधील राजा अत्याचारी कंस याला प्रजा कंटाळली होती. तो प्रजेवर असह्य यातना आणि जुलूम करत होता. त्यामुळे तिथली प्रजा खूपच दुःखी होती. लोकांना अत्याचारी कंस राजापासून मुक्ती देण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी पृथ्वीवर देवकी व वासुदेव यांच्या पोटी जन्म घेतला. भगवान श्रीकृष्णाच्या जन्माच्या वेळेस आकाशवाणी झाली होती. देवकीचा आठवा पुत्र कंसाचा वध करेल. कंसाच्या अत्याचारांनी संपूर्ण मथुरा नगरी त्रस्त झाली होती. त्याच्या राज्यात निर्दोष लोकांना सुद्धा शिक्षा केली जाईल. आपल्या मृत्यूच्या भीतीने कंसाने त्याची बहीण देवकी आणि तिचा पती वासुदेव यांना सुद्धा काळ कोठडीमध्ये टाकले होते. एवढेच नव्हे तर कंसाने त्याच्या अत्याचाराने देवकीचे सहा पुत्रही आधीच मारून टाकले होते. भगवान कृष्णाच्या जन्मदिवशी आकाशामधून घनघोर पावसाचे वर्ष सुरू होण्यास सुरुवात झाली. भगवान श्रीकृष्णाला सुरक्षित स्थानावर घेऊन जाण्यासाठी वासुदेवांनी त्यांना एका टोपलीमध्ये टाकले. यमुना नदी पार करत त्यांनी भगवान श्रीकृष्णाला त्यांचा मित्र नंदगोपालकडे नेले.
भगवान कृष्णाला यशोदा मातेपाशी झोपवून त्यांची कन्या घेऊन ते परत आले. अशा प्रकारे देवकी पुत्र भगवान कृष्णांचे पालनपोषण यशोदा मातेने केले. महाराष्ट्रात, विशेषतः कोकणात या सणानिमित्त दुसऱ्या दिवशी दहीकाला केला जातो. त्याचे जेवण करून उपवास सोडला जातो. गोविंद आला रे आला, गोकुळात आनंद असे गाणे म्हणत लहान मोठे पुरुष घरोघरी नाचायला जातात व दहीहंडी फोडतात. कित्येक ठिकाणी गोपाळकाला करून श्रीकृष्ण चरित्रातील सोंगे करण्याची प्रथा आहे. मुंबईमध्ये उंच मडक्यामध्ये दही दूध भरून ठेवले जाते. उंचावर असलेल्या माठापर्यंत मानवी मनोऱ्याच्या सहाय्याने पोहोचून हंडी फोडण्याचा साहसी खेळ खेळला जातो. भगवान श्रीकृष्णाला बासरी अत्यंत प्रिय होती. बासरी हे आनंदाचे प्रतीक आहे. बासरीचे तीन गुण आहेत. पहिले म्हणजे बासरीत कुठलीही गाठ नसते. याचा अर्थ चुकीचा नक्कीच विरोध करा, पण कोणाबद्दलही मनात काही ठेवून सुडाची भावना बाळगू नका. दुसरं असं की जेव्हा बासरी वाजवाल तेव्हाच ती वाजते. याचा अर्थ असा, जेव्हा तुमच्याकडून सल्ला मागितला जाईल तेव्हाच तो द्या. फालतू बोलून तुमची ऊर्जा वाया घालवू नका. तिसरं म्हणजे बासरी वाजते तेव्हा मधुरच वाजते. याचा सरळ अर्थ असा की जेव्हाही तुम्ही बोलाल तेव्हा वाणी इतकी गोड असावी की त्याने लोकांच्या मनाला दुःख होता कामा नये. श्रीकृष्णाला मोरपीस देखील अत्यंत प्रिय होते. मोराच्या पंखामध्ये अनेक प्रकारच्या रंगांचा समावेश असतो. हे रंग जीवनाच्या परिस्थितीचे प्रतिनिधित्व करतात. मोराच्या पंखाचा गडद रंग दुःख आणि अडचणींचे प्रतीक आहे. फिकट रंग आनंद, शांती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. याचा अर्थ असा की आयुष्यामध्ये सुख आणि दुःख या दोन्हींमधून जावे लागते. याशिवाय मोर हा एकमेव प्राणी आहे जो ब्रह्मचर्याचे व्रत पाळतो. प्रेमाबरोबरच तो स्वतःमध्ये आनंदी असतो. मोरपीस शुद्ध प्रेमात ब्रह्मचर्याची महान भावना प्रतिबिंबित करते. श्रीकृष्णांना गाय खूप प्रिय होती, कारण गाय ही गुणांची खाण मानली जाते. गोमूत्र, शेण, दूध, दही आणि तूप यांना पंचगव्य म्हणतात. पंचगव्य पूजेमध्ये अत्यंत पवित्र मानले जाते. श्रीकृष्णाचे गायीवरील प्रेम हे शिकवते की आयुष्यात कितीही उच्च पदावर असला तरीही तुम्ही अहंकाराला तुमच्या व्यक्तिमत्वात येऊन देऊ नका. राधाकृष्ण यांचे प्रेम जगप्रसिद्ध आहे. त्यांच्या प्रेमात एकत्र येणं आहे तर सोबतच विरह देखील आहे. राधाकृष्णाचे प्रेम म्हणजे भौतिक प्रेम नसून आध्यात्मिक प्रेम होते. देवाचे आपल्या भक्तावर किंवा भक्ताचे त्याच्या आराध्यावर जितके पराकोटीचे प्रेम असू शकते ते प्रेम म्हणजे राधाकृष्णाचं प्रेम. राधेच्या निस्सीम भक्तीमुळे ती श्रीकृष्णांशी अद्वैत पावली होती. त्यांच्यात द्वैत भाव उरलाच नव्हता. तिच्या श्वासात कृष्ण नाम होते. कृष्ण भक्तीचा तिला ध्यास होता आणि म्हणूनच ती हृदयाने, आत्म्याने कृष्ण रूपात एकरूप झाली होती. श्रीकृष्ण व राधाच्या अद्भुत अलौकिक प्रेमाविषयी अनेक प्रसंग अनेक धर्मग्रंथात वर्णिले आहेत. सर्व नागरिकांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या व गोपाळकाल्याच्या हार्दिक शुभेच्छा.